संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
युवा नेतृत्व राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे युवक तालुका अध्यक्ष श्री दिनेश दादा चंदे यांस वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शहापूर तालुक्यातील राजकारणातील युवा चेहऱ्यांमधील एक प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जाणारे नाव म्हणजे दिनेश दादा चंदे. दिनेश दादा चंदे यांचे शिक्षण कम्प्युटर इंजिनियर असून स्वतःचा कम्प्युटर व टायपिंग एज्युकेशन सेंटरचा व्यवसाय ते करत असून त्याचबरोबर व्यवसाय करत असताना सामाजिक बांधिलकी जपत विविध सामाजिक संघटनांच्या मार्फत आपले सामाजिक कार्य करत असताना महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट तयार झाले. त्यावेळी दिनेशदादा चंदे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश घेत राजकीय जीवनाची सुरुवात केली. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या दिनेशदादा चंदे यांची युवक तालुका अध्यक्ष पदावर वर्णी लागली. शहापूर तालुक्यामध्ये भरपूर वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करत असल्याचा अनुभव, उच्च शिक्षित, तळागाळात असलेला जनसंपर्क या सर्व गोष्टींच्या जोरावर त्यांनी पक्षाचे काम चालू केले. आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून पक्षाची विचारधारा व पक्षाची धैर्य धोरणे जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी केले. विधानसभा 2024च्या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत व प्रामाणिक काम करून या युवा कार्यकर्त्याने शहापूर विधानसभेचे आमदार श्री दौलतजी दरोडा यांना विजयी करण्यामध्ये खारीचा वाटा उचलून आपल्या नेतृत्व गुणाची व राजकीय कौशल्याची चुणूक दाखवून दिली. आज त्याच दिनेशदादा चंदे यांचा वाढदिवस असून दिनेशदादा चंदे यांना संघर्ष FAST न्यूज चॅनलच्या माध्यमातून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच अशा होतकरू युवा कार्यकर्त्याला पुढील राजकीय जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या हातून उत्तरोत्तर समाजसेवा घडत राहो व आपले सामाजिक राजकीय जीवन नेहमी चंदनाप्रमाणे उजळत राहो. या शुभेच्छांसह आपणास आपल्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आमच्या संघर्ष वाहिनीमार्फत उदंड आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संघर्ष FAST न्यूज व संपूर्ण टीम.